Maharastra Satyashodhak news.
उन्हाचा तडाखा वाढला, आजचा पारा 43 अंश सेल्सिअसवर. सविस्तर असे की रावेर तालुक्यातील सावदा वाघोदा निंभोरा परिसरात उन्हाचा तडाखा वाढला असून आजचे तापमान हे 43 अंश सेल्सिअसवर गेले आहे. दिवसेंदिवस तापमानावर वाढ होत आहे. या उन्हामुळे महामार्गावर व गावागावात शुकशुकाट व शांततामय वातावरण दिसत आहे. उन्हाचा वाढता पारा, त्यात लग्न सराई, त्यात पंगत संपल्यावर तहान जास्त लागत असल्याने जारच्या थंड पाण्याला प्राधान्य देण्यात येत आहे. तसेच सर्वदूरच गाळ्या लावण्यासाठी तर स्वतः उभे राहण्यासाठीही वृक्षाच्या सावलीचा आधार घ्यावा लागत आहे. तापमानामुळे तोंड कोरडे व तहान लागत असल्याने थंड पेय, निंबू सरबत, शिकंजी, ज्यूस यांकडे लोक आकर्षित होत आहे. महत्त्वाचे असणारे रहदारीचे रस्ते, चौकांवरही उन्हाच्या तापमानामुळे शुकशुकाट हे चित्र दिसत आहे. यावर्षी तापमान जास्त असल्याने केळीच्या बागाही सुकावत आहे. तर लहान रोपांची व केळीचे घड वाचवण्यासाठी शेतकरी वर्ग विविध उपाययोजना करताना दिसत आहे. Maharastra Satyashodhak news वृत्तसेवा.